श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे श्री तुळजाभवानी मातेची पाचवी माळ. पाचवी माळ ही स्कंदमाता देवीचं रूप आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ही स्कंदमातेची पूजा केली जाते. नवरात्रीच्या काळात स्कंदमातेची उपासना केल्याने ज्ञान आणि बुद्धी वाढते, ज्यामुळे माणूस कोणतीही भीती न बाळगता आपल्या जीवनाचे निर्णय योग्य दिशेने घेतो. त्यामुळे प्रगतीचा मार्ग हा खुला होतो. आपण नवरात्रीतला पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कार्तिकेयची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही संबोधले जाते. म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयनी देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहे. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे आणि देवीचे वाहन हे सिंह आहे. आता स्कंदमाता देवीची पूजा कशी करायची? सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. यानंतर व्रताचा संकल्प करा. मंदिरात पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरून त्यावर स्कंदमातेचे चित्र किंवा फोटो ठेवा. त्यानंतर मंदिरात गंगाजल शिंपडावे. यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाच्या चुनरीने झाका. पूजेच्या थाळीमध्ये फुले, मिठाई, लवंग, वेलची, दिवा आणि केळी ठेवा. यानंतर दिवा लावून आरती करा आणि फुले, फळे इत्यादी देवीला अर्पण करा. स्कंदमातेला केळी अर्पण केली जा जाते. मिठाई आणि इतर फळासह स्कंदमातेला केळीही अर्पण करावी. स्कंदमातेचा आशीर्वाद घेण्यासाठी केळीचा हलवाई अर्पण केला जातो. कं स्कंदमाता देवीचा मंत्र आहे सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.